नमस्कार, तुमचे cook with diu या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कंबरदुखी, सांधेदुखी, अशक्तपणा असेल तर नक्कीच हे लाडू खाऊन तुमची रोग प्रतिकारशक्ती तुम्ही वाढवू शकता. बिना साखर, बिना गूळ, करायलाही सोपे असे ड्रायफ्रूटचे लाडू. चला तर मग रेसिपी बघू. मी सगळे ड्रायफ्रुट्स हे अंदाजे 2-2 वाटी प्रमाणात एकसारख्या प्रमाणात काढले आहेत. ते आपण भाजून घेऊयात. तुम्ही कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये मखाणे भाजले. मखाणे हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर मी साईडला दुसऱ्या पॅनमध्ये पिस्ता और माझ्याकडे जे पण बिया होत्या म्हणजे सनफ्लॉवर सीड्स वगैरे मी ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं आहे. त्यानंतर मी पॅनमध्ये परत तूप घेऊन काजू बदाम हे बारीक केले होते ते पण मी भाजून घेणार आहे. काजू, बदाम, पिस्ता हे मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत भाजायचे आहेत. हे लाडू खाण्याचे खूप फायदे आहेत, म्हणजेच कंबरदुखी, सांधेदुखी, अशक्तपणा हे तर याने बरं होतच, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. पण शिवाय मायग्रेनचा त्रास असेल, मुलांची बुद्धी तेज होण्यात खूप मदत होते. शिवाय आपल्या केसांचे प्रॉब्लेम असतील ते देखील दूर होतात. एक लाडू रोज खाल्ल्याने शरीराला नक्कीच फायदेशीर ठरतो. इथे मी खोबरे बारीक किसून त्यालाही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजले आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं गोल्डन ब्राऊन झालेलं साहित्य और ड्रायफ्रूटचे काप सगळे मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये तीळ, खसखस हे भाजून घेतलं आहे आणि त्यामध्ये ऍड केलं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता भाजलेलं खोबरं टाकत आहे. खोबरे हे शरीरासाठी तर चांगलेच असते. मग हे सगळं मिक्स करायचं. त्यानंतर मी अंजीर टाकले आहे. अंजीर सुद्धा भाजून घेतले आहे. त्यानंतर मी आता खजूर टाकले. खजूरच्या बिया मी आधीच काढून घेतल्या. खजूरला जरा ग्राइंड केलं मिक्सरमध्ये, म्हणजे बारीक केलं. त्यानंतर हे भाजायचं, गरम करायचं आणि त्यात मी इलायचीची पावडर टाकली आहे. हे सगळं मिश्रण आता आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. त्यामध्ये भाजलेलं खजूर ते टाकायचं, तेही छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे गरम गरम असतानाच याचे लाडू बनवायचे, म्हणजे बनवायलाही खूप सोपे असतात आणि इझिली बनतात. अशा प्रकारे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आणि आता लाडू बनवायला सुरुवात करूया.
जसे तुम्हाला साईज हवी असेल तशा प्रमाणात छोटे मोठे तुम्ही लाडू बनवू शकतात आणि हे लाडू शरीरासाठी खूप खूप फायदेशीर आहेत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही खूप आवडतात. कोणताही पाक करायचा ताण नाही, सहज असे बनणारे हे लाडू आता आपण बनवले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे एक सारख्या प्रमाणात लाडू आले आहेत. तुम्ही दररोज एक लाडू खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकार शक्ती नक्कीच वाढू शकते. Thank you for watching.